चाकूच्या धाकावर घरातून एका अल्पवयीन मुलीचे अपहरण केल्याची घटना चांदूर रेल्वे शहरात बुधवारी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान घडली असून या घटनेमुळे शहर हादरले आहे. या प्रकरणी पीडित व आरोपीच्या शोधार्थ चांदूर रेल्वे पोलिसांचे पथक ठाणेदार विलास कुलकर्णी यांच्या नेतृत्वात रवाना झाले आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी नईम खान वय 35 वर्ष, शेख अशफाक वय 36 वर्ष, अतुल कुसराम वय 36 वर्ष व चांदूरवाडी येथील एक आरोपी असे चौघे विना नंबरच्या टवेरा गाडीतून पीडित मुलीच्या घरी आले होते. या ठिकाणी त्यांनी कुटुंबातील सदस्यांसमोरच चाकूचा धाक दाखवीत मुलीला जबरदस्तीने ओढून वाहनात बसून घेऊन गेले. या घटनेमुळे सदर परिवार भयभीत झाला होता. त्यानंतर चांदूर रेल्वे पोलिसात तक्रार दिली असता 22 सप्टेंबर रोजी चांदूर रेल्वे येथील नागरिकांनी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला व मोठ्याने आरोपींना शिक्षा देण्याची नारेबाजी करण्यात आली. Vidarbha news bureau, Chandur railway.